वाणी. दास मोरयाचा दास हेरंबा म्हणे चिंतामणी. जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवा भावार्थे ओवाळो तव चरणाप्रती. झाले पूजा उधळो आरती उधळो आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा.
करो विघ्नेशी पूजेचा आरंभ.
करीतो कोसरी करीतो कोसरी. कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरी. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तू चरणारोधये. जय उधळीले दीप मनोमानसे मनोमानसे. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी.
तो मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया.
रचले कोसरे रचले कोसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तू चरणारोधये. प्रपंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके. केते भोग भोगो केते भोग भोगो. येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भा ऐसा भक्ती भा निरपे तुझसे. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तू चरणारोधये. समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे. ऐसा सदोदित ऐसा सदोदित. म्हणे तो जसे म्हणे तो जसे. टाकेले वनवासी टाकेले वनवास कवणाचे द्वारे. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तू चरणारोधये. अर्चन करो तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करे मोरया निद्रा कर तू मंगलमूर्ती. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तू चरणारोधये.
ईश्वर माऊली गवाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो भजना आलो धावते ग पाऊली गबाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या अपराधांच्या क्षमा करीतो माऊली गबाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आलो, बैसुनी भजना भक्तजन पाऊली गबाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना प्रेम पाना वत्सा परिधावनी गबाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. पादनी धरणी धरा पाना केली कृपे सावली गबाय मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गबाय मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे हरो आमुचे अवी सद्गुरु गोसावी सद्गुरु तुमरया गोसावी सद्गुरु. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतरी ते फिरून. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून. गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, मालूचा झेंडा पाहिला धरून. मल्हारवारी मोत्याने द्यावी नाहीतरी ते फिरून. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून. बाणाई मासाई रंबाई शिंपिणा, बाणाई मासाई रंबाई चालली हात धरून देवाचा चालली हात. मल्हारवारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतरी ते फिरून. मल्हारवारी मोत्या सुरदासाचा हेतु मनाचा सुरदास हेतु चरणावरी जाई स्मरून मल्हारवारी मोत्यान द्यावी भरून नाही मल्हारवारी मोती. मैराबाई माझे आई करुणा तुला येऊ दे, मैराबाई माझे आई करुणा तुला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुणा, हेरंबा सुगुणा माझ्या हेरंबा. तुझी नविदा भक्ती आम्ही नेणो गणपती, नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेद आणि पुराण, वेद आणि पुराण कैसे वेद. योग या क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा, नकळे आम्हा यांचे नकळे आम्हा. विघ्नारा ऐसे करे धनीरा देवा तारी, धनीरा देवा तारी, धनीरा देवा. माझ्या मोरया मोरे बाप्पा करा श्रीचरा पवना तिच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायघड्या तुझी ठेवून या जगडी दातासे मंदिरी चाल रे. हृदय मंदिरे कैसा घातलासे वंचक म्हणजे सुगंध साजिरात. नारद आणि तुंबर गायन स्वर गातात या अपार संगीत स्वरात. श्रीदेव चिंतामणी सुदे कोणी आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा चाल. विडा घ्यावो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्यावो मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्यावो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदिरातो आत्मस्थिती विडा घ्यावो मंगलमूर्ती. ऐसाय कोनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिधला कृपावंते काशी राजास तांबूळ विडा घ्यावो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करीवाळा गणपाळा निद्रा लागो डो जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक नजे साचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परीत्या आळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्याला चरणे ताडिला विशाळ दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लो नवतरी जो जो जो. ऐसा पाणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणरा जविले जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पुनः ब्रह्म ते शब्द आकाशी राहिला वायू निश्चळ तिजे टाके दाकत्व अपेसुया दोघत धरणीचा अहंकार तोही झाला निर्विक मन झाली निरंजन देवे लाविले लोच आता स्वामी सुखे निद्रा करा मोर्या. आशा नायक धुंडी मोर्या ब्रह्मानंद निद्रा ही माया मोर्या तन्मय काया माझ्या मोर्या मोर्या माय बापा हो सकाय माझ्या मोर्या मोर्या. अहो मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय नारायण चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या आता करतो नम देवाप्रसाद ताटीचा विडा आपल्या विडीचा शुक्ती कणे सेवावे अम्मा दासा आज्ञे धनमदिना रक्षित रक्षित पावना रक्षिपरिपावना. जय चिंतामणी जय जय चिंता जय गजानन जय गजानन जय गजानन मंगलमूर्ती जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.